नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनाने करण्यासाठी विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगावच्या संत गजानन महाराज मंदिरात आज पहाटेपासून लाखो भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. काल रात्रीपासूनच भाविक शेगावात दाखल होण्यास सुरुवात झाली असून रात्रभर दर्शन सुरू ठेवण्यात आले होते. वाढती गर्दी आणि भाविकांचा ओघ लक्षात घेता मंदिर प्रशासनाकडून विशेष नियोजन करण्यात आले होते. दूरवरून येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी दर्शन रांगा, सुरक्षा, पाणी, वैद्यकीय सुविधांची व्यवस्था करण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी देवदर्शनाला प्राधान्य देणाऱ्या भाविकांमुळे शेगाव परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून धार्मिक उत्साह शिगेला पोहोचला आहे.
ते
तो काही बोला गेलाच नाही का?
वा वा.
नाही, नेटवर्क आहे ना. हो ना.
सर्वप्रथम तुम्ही सर्वांना जय गजानन आणि सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी अमरावतीवरून आलो आहे. आम्ही रात्री आलो काल 10:30च्या ट्रेननी आणि 2 वाजता आमचा जवळपास आम्ही लाईनला लागलो नंबरसाठी आणि आम्हाला जवळपास 5 ते 6 तास लागले लाईन दर्शनासाठी. आणि असा आमचा हे होता दर्शन, मतलब गर्दी खूप होती आज, कारण की नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्ष तर आहेच, योगायोग आज गुरुवार आहे, त्यामुळे भाविकांची खूप गर्दी आहे.
काय संकल्प केला?
संकल्प तर खूप नाही, मी दर गुरुवार पण करतो रेग्युलर, पण संकल्पावर काही माझ्या मनात इच्छा होती की गुरुवार करायचा बा, त्यामुळे मी गुरुवार केला. ते आपली इच्छा पूर्ण होते बा गुरुवार केले, त्यामुळे मी गुरुवार केला.
माझे नाव नंदिनी श्रीकांत कळमकर आहे. मी खूप वर्षापासून, लहानपणापासून इथे येत आहे आणि इथे कधी असं जाणवलंच नाही की आपण कोणत्या ठिकाणी आलो आहे बा म्हणून. इथे असं आपुलकीचे लोक वाटतात आणि सगळे मनापासून बोलतात आणि सगळे माऊली माऊली करून बोलतात आणि गजानन महाराजच्या मंदिरात आलं की एवढं प्रसन्न वाटते की इथून जायचं नावच नाही होत, मनच नाही होत.